सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. गावठी कट्ट्याचा धाक दाखवून एकास मारहाण केल्याची घटना शहरातील धारणगाव रोड परिसरात घडली. या प्रकरणी चार आरोपी विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत नाझीम इस्लाउद्दीन शेख यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की शहरातील धारणगाव रोड येथे आरोपी शाहरुख रज्जाक शेख, तौफिक सत्तार, तन्वीर रंगरेज, जान मोहम्मद मेमन हे एका वाहनातून आले. त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून मारहाण केली. आरोपी शाहरुख रज्जाक शेख व तन्वीर रंगरेज यांनी फिर्यादीची सोन्याची चैन काढून घेतली. आरोपी शाहरुख रज्जाक शेख याने गावठी कट्ट्याचा धाक दाखवत धमकावले व तेथून पळून गेले. श्रीरामपूर तालुक्यातील माळवाडगाव आणि पाचेगाव येथे शेळ्या आणि बोकड चोरून नेल्याच्या घटना घडल्या. यामध्ये शेतकऱ्यांचे सुमारे चाळीस हजार रुपयांचे नुकसान झाले. माळवाडगाव येथील लक्ष्मीबाई अंबादास शिंदे यांच्या घरासमोर अंगणात दहा हजार रुपये किमतीची शेळी तसेच पंधरा हजार रुपये किमतीची तीन बोकडे चोरीला गेले. दहा सप्टेंबरच्या रात्री ही घटना घडली. तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेतीच्या वादातून पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या रागातून कनगर येथे एका कुटुंबावर हल्ला करण्यात आला. या घटनेत चार महिलांसह दोन पुरुष गंभीर जखमी झाले. ही घटना कनगर येथे घडली. कनगर येथे जुन्या शेत जमिनीच्या वादातून आरोपी संपत उर्फ विकास हरिभाऊ गोसावी हा लहांडू कुटुंबावर अन्याय अत्याचार करत होता. दिनांक आठ रोजी लहांडू यांच्या फिर्यादीवरून संपत गोसावी यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर येथील अशोक सहकारी साखर कारखान्यात सुमारे एक लाख रुपयांच्या भंगार मालाची चोरी करण्याचा प्रकार घडलाय. कारखान्याचे सुरक्षा अधिकारी बाळासाहेब फक्कड राऊत यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. कारखान्यातील इंजिनियर विभागातील मिल्समध्ये काही वस्तू खोलून ठेवल्या होत्या. नेहमीप्रमाणे या ठिकाणी काम करणारे कर्मचारी सायंकाळी साडेपाच वाजता घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर आले असता हा प्रकार उघडकीस आलाय. अज्ञात चोरट्यांनी माल चोरून नेला. शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. संगमनेर खुर्द परिसरात प्रवरा म्हाळुंगी नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत आहे. ज्या ठिकाणी दशक्रिया विधी होतात तेथे सुद्धा मोठ्या प्रमाणात वाळू उपसली जाते. नदी पात्रात खड्डे झाल्याने दशक्रिया विधी करण्यास मोठी अडचण निर्माण झाली आहे. या संदर्भाने संगमनेर खुर्द ग्रामपंचायतीच्या वतीने संगमनेर उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शहरातील शारदा नगरी येथे वसाहतीमध्ये अनेक दिवसांपासून विद्युत प्रवाह करणारी डीपी उघडी आहे. त्यामुळे परिसरातील लहान बालकांसह सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. महावितरण एका मोठ्या दुर्घटनेची वाट पाहत आहे का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. विशेष म्हणजे उघड्या डीपीपर्यंत लहान मुलांचा हात सहज पोहोचेल अशी परिस्थिती आहे. उदरमल परिसरात रात्रीच्या वेळी ड्रोन घिरट्या घालत असल्याचं नागरिकांच्या निदर्शनात आल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या ड्रोनचा पोलिसांनी तपास करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या दोन दिवसापासून उदरमलच्या महादेव मंदिर डोंगर परिसरात ड्रोनच्या घिरट्या घालण्याचा प्रकार सुरू आहे. रात्रीच्या वेळी ड्रोन घिरट्या घालत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. निमगाव टेंभी येथील संगीता शिवाजी वरपे या महिलेला बिबट्याने गिन्नी गवताच्या शेतात ओढत नेऊन ठार केला. ही घटना बुधवारी सकाळी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास घडली. निमगाव टेंभी येथील संगीता वरपे बुधवारी सकाळी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास राहत्या घराच्या बाजूला धुणे धुत होत्या. बाजूलाच असलेल्या गिन्नी गवताच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून चौदा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राबविण्यात येणाऱ्या स्वच्छता ही सेवा उपक्रम प्रभावीपणे आणि सामाजिक जाणीवेतून राबवावा असं आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात सुकाणू समितीची बैठक आयोजित करण्यात आली. या प्रसंगी जिल्हाधिकारी बोलत होते. जिल्हा परिषदेचे प्रमुख कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जल जीवन मिशनचे प्रकल्प संचालक समर्थ शेवाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, नगरपालिका प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त अभिजित हराळे आदीसह उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्गाचे नियम धाब्यावर बसवून जलजीवनाचे खोदकाम जोरदार सुरू आहे. ठेकेदाराकडून नियमांचे उल्लंघन करीत असून अधिकारी याकडे का डोळेझाक करतात असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाची परवानगी घेऊन महामार्गाच्या मध्यापासून पंधरा मीटरवर पाईपलाईन टाकणे आवश्यक होते. प्रत्यक्षात मात्र कुठलीही परवानगी न घेता महामार्गाच्या डांबरी रस्त्यालगत साईड पट्ट्यावर खोदकाम करून रस्त्याचं नुकसान केलं आहे.
यामुळे भविष्यात तांत्रिक मुद्दा निर्माण होऊन योजना दुरुस्तीला अडचणी येण्याची शक्यता आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.